नमस्कार, मी डॉक्टर अनंत मुजुमदार, राहणार पुणे. मनाचे श्लोक या स्पर्धेत भाग घेण्याकरता मी श्लोक क्रमांक अकरावा निवडलेला आहे. जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधोनी पाहे. मना त्वाची रे पूर्व संचित केले, तयासारखे भोगणे प्राप्त झाले. तसे तर समर्थांचे मनाचे श्लोक आपण जीवनात कसं वागावं, सदाचरण म्हणजे काय, रामनामाचा व रामभक्तीचा महिमा व जीवनाचे सार्थक कशात आहे याचे उत्कृष्ट विवेचन होय. तथापि यातील अकरा क्रमांकाचा श्लोक सगळ्यात माझा आवडता श्लोक आहे. सध्या एकविसाव्या शतकामध्ये आपण सगळे रॅट रेसमध्ये भाग घेतल्याप्रमाणे धावत सुटलो आहोत. कशासाठी धावतोय आपण? तर पैसे मिळवण्यासाठी. पैसे कशासाठी मिळवायचे? तर सुखी व समाधानी होण्यासाठी. पण किती पैसे मिळवल्यानंतर आपण सुखी होणार आहोत याचं गणित मात्र अजूनही कोणालाच सुटलेलं नाही. कारण सुख ही व्यक्ती सापेक्ष कल्पना आहे. सुखाची सर्वकालिक आणि सर्वसंमत अशी व्याख्याच अजूनही कुणी केलेली नाही. सुखस्य दुःखस्य न कोपी दाता, पराने ददाती ती कुबुद्धिरेषा. सुख कुणी देत नाही, दुःख कुणी देत नाही. बुद्धीचे आकलन आणि मनाची धारणा यातून निर्माण होणारी भावना म्हणजे सुख किंवा दुःख. जॉन हे याच्या एन्चांटेड शर्ट या कवितेत किंवा आपल्याकडे प्रचलित असलेल्या सुखी माणसाचा सदरा या कथेमध्ये यासंबंधी छान विवेचन आलेले आहे. मग या जगामध्ये सुखी माणूस कोणीच नाही आहे का? म्हणून समर्थ म्हणतात, विचारे मना तुची शोधोनी पाहे. हे मना, नीट साकल्यानं विचार करून तो अवतीभोवती शोध घे, म्हणजे तुला सुखी माणूस निश्चित सापडेल. संत महात्मे होऊन गेले, त्यांनी सुखाचा मार्ग आपल्याला सांगितलेला आहे. म्हणूनच म्हणतात की जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती उपकारे. आता श्लोकाच्या उत्तरार्धाकडे वळूया. आपल्या अवतीभोवती किंवा आपल्या नात्यामध्ये एखादी व्यक्ती अशी असते की जी अतिशय सज्जन आहे, निर्व्यसनी आहे, स्वप्नात सुद्धा कुणाचं तिनं वाईट चिंतलेलं नाही आणि परोपकारी आहे. अशी व्यक्ती जेव्हा असाध्य रोगानं ग्रासली जाते तेव्हा त्या व्यक्तीच्या मनात पहिला विचार काय येतो की असं मी काय पाप केलं होतं. आता केलं होतंय, आता होतं हा शब्द फार महत्त्वाचा आहे. भूतकाळात भूतकाळात अशी काही घटना घडली किंवा असं माझं वागण्यात काय विपरीत होतं की त्यामुळे मला हा असाध्य रोग झाला. विज्ञान कार्यकारण भावाच्या संबंधानं उत्तर देतं आणि याचं विज्ञानामध्ये उत्तर सापडणं शक्य नाही. पण समर्थांच्या या श्लोकाच्या उत्तरार्धामध्ये याचं उत्तर आपल्याला निश्चित सापडेल.
तर अध्यात्म, पूर्वजन्म आणि पुनर्जन्म या संकल्पना अध्यात्मात आहेत. आणि पूर्वजन्म पूर्वसंचित समर्थ म्हणतात म्हणजे ते काय, तर गेल्या जन्मीचा पापपुण्याचा आपला जो हिशेब आहे त्यामध्ये गेल्या जन्मीमध्ये तुझं पाप जास्त झालेलं होतं, त्यामुळं तुला या जन्मी ते भोगणं प्राप्त आहे. म्हणून या जन्मी तू सदाचरण जरी केलं असलंस तरी तुझ्या वाट्याला दुःख आलेलं आहे आणि तू तू भोगलंच पाहिजेस, म्हणजे पुढचा जन्म तुझा सुखाचा जाईल. म्हणून विज्ञानाची आणि अध्यात्माची सांगड घालून आणि संतांची शिकवण समोर ठेवून आपण सर्व सुखी होऊ शकतो, हेच समर्थांना या श्लोकातून सांगायचं आहे. नमस्कार.